मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय कायदेशीर वारस प्रमाणपत्र अर्थात हेअरशिप सर्टिफिकेट. आता महाराष्ट्रात तालुका कार्यालय म्हणजे तहसील कार्यालय द्वारा विशिष्ट तहसीलदार किंवा त्यांच्या नियुक्त अधिकाऱ्यांद्वारा कायदेशीर वारस प्रमाणपत्र जारी केले जातं. यात फलाना फलाना व्यक्ती वारला, त्याचे हे वारस आहेत, हे प्रमाणपत्र ते जारी करतात आणि हे प्रमाणपत्र अर्थात कायदेशीर वारसा प्रमाणपत्र हे खास करून मुंबईच्या बाहेर तर जवळपास सगळ्या राज्य शहरात आणि गाव खेड्यामध्ये याच वारस प्रमाणपत्राच्या जीवावरती ट्रान्सफर्स होतात. गावी ग्राम प्रशासकीय अधिकारी किंवा महसूल निरीक्षक हे देखील त्याची पडताळणी प्रक्रियेत भूमिका बजावत असतात. आता कार्यकारी दंडाधिकारी असलेला तहसीलदार अर्थात म्हणजे ज्याला आपण एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणतो, हा तहसीलदार हे कायदेशीर वारसा प्रमाणपत्र जारी करण्यासाठी जबाबदार असलेला प्राथमिक अधिकारी. हे हेअरशिप सर्टिफिकेट कोण देऊ शकतो? व ज्या महसुलीशी संबंधित आहे तो अधिकारी, आणि महसुलीशी संबंधित अधिकारी कोण? तर तहसीलदार. त्यामुळे तालुका कार्यालय, ज्याला आपण तहसील कार्यालय असं म्हणून पण ओळखतो, ते स्थानिक सरकारी कार्यालय आहे आणि जिथे तुमच्या वारस प्रमाणपत्रासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ग्राम प्रशासकीय अधिकारी अर्जात दिलेल्या माहितीची पुष्टी आणि पडताळणी करतात आणि मग ते तसं तहसीलदाराला सांगत असतात आणि त्यानुसार तहसीलदार ते वारस प्रमाणपत्र देत असतं. महसूल निरीक्षक अर्जदाराचे दावे आणि कागदपत्र हे पण पडताळतात. आणि खास करून मुंबई शहरामध्ये जरी विचार करायचा झाला तरी अनेक वेळा अशा गोष्टी होतात की जिथे हेअरशिप सर्टिफिकेटनी सुद्धा काम होऊ शकतं. तर अशा वेळेला मुंबईतील तहसीलदार किंवा मुंबईचे जे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आहे त्यांच्यातर्फे वारसा प्रमाणपत्र घेतलं तर ते तुमचं काम लवकर आणि फटाफट होऊ शकतं. अर्थात जिथे सोसायटीमध्ये फ्लॅट आहे, जिथे तुम्हाला लेटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन किंवा सक्सेशन आहे किंवा प्रोबेट आहे, या गोष्टीला टाळून तुम्हाला काही करता येत नाही. मात्र ज्या काही छोट्या मोठ्या प्रमाणातल्या गोष्टी आहेत त्याकरता वारसा प्रमाणपत्र तुमचं काम करून देतं आणि गावाचं असेल तर शंभर टक्के करून देतं. त्यामुळे वारसा प्रमाणपत्र म्हणजे काय याविषयी आज आपण माहिती घेत होतो. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुम्हाला याची माहिती दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.